नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला कटोरी कॉलर ब्लाऊजची पेपर कटिंग आज तुम्हाला मी दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. छाती आहे अडतीस, पूर्ण उंची ब्लाऊजची चौदा आहे, शोल्डर सोळा आहे, पुढील गळा सात आहे, मागील गळा उंची एक इंच आपण घेणार, बाही उंची सहा आहे, मोंढा मोंढा घेर सोळा, दंडघेर तेरा आहे, कमर चौतीस आहे. याची पेपर कटिंग करणार. एकदम सोप्या पूर्ण उंची चौदा आहे, शिलाई मार्जिन अर्धा इंच, साडे चौदावरती मार्किंग करून घेणार. मोंढा उंची आधी आपण शोल्डर शोल्डर आठ घ्यायची, शोल्डर आठ घेतली, मोंढा उंची साडेआठ, अडोतीस छातीचा आहे, शिलाई मार्जिन दीड इंच. तर या ठिकाणी बघा, शोल्डर आठ घेतली, मोंढा उंची आठ घेतली, गळा रुंदी या ठिकाणी बघा साडेतीन, या ठिकाणी पाऊण इंच उतार द्यायचा मोंढ्याच्या साईडला, इथून अर्धा इंच घेऊन मागील मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. या ठिकाणी आपल्याला गळा उंची च्या इथे वरच्या साईडला एक इंच वाढवायची, पाऊण इंच शोल्डरच्या वरती.
जे इथं आपण जे उतार दिला तो इथं द्यायचा आणि या ठिकाणावरून गोलाई. आता आपण मागचा भाग आखून घेतला, मागचा भाग ठेवून पुढच्या भागासाठी या ठिकाणी मोंढ्याचा आकाराच्या इथून आकार देऊन घेतला, साईडला लाईन मारून घेतली. आता आपल्याला पूर्ण उंची, पूर्ण उंची ही पुढील उंची आपण एक इंच जास्त घेतो. या ठिकाणी बघा गळा रुंदी साडेतीन इंच, शोल्डरला मोंढ्याच्या साईडला पावणे इंच उतार द्यायचा, पुढील गळा सात इंच. आता या ठिकाणी बघा साडेतीन घेतले, या ठिकाणी साडेचार घेते, नाही साडेतीन घेतले, या ठिकाणी चार इंच घेते. जर तुम्हाला असा याला पानगळा घ्यायचा असेल तरी घेऊ शकतात आपल्या आवडीप्रमाणे. इथपर्यंत लक्षात आलं. या ठिकाणी याच्या मध्यावरती शोल्डर आपण आठ घेतलेली आहे, मोंढा उंची पण आठ घेतलेली आहे. इथून आपण पाऊण इंच खाली उतार दिला मोंढ्याच्या साईडला. आता याच्या मध्याच्या इथे अर्धा इंच आतमध्ये घेऊ, इथून अर्धा इंच मा आतील मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा.
क्रॉसपट्टी साडेतीन घेतली इकडं गळ्याच्या साईडला, इकडे मोंढ्याच्या साईडला खाली अडीच इंच, मध्यापर्यंत सरळ लाईन घेऊन तिरकस आपण जोडून घेतलं. आता याचा मध्य घ्यायचा, क्रॉसपट्टीवरती मध्य घेतला. या ठिकाणी बघा आपण तीन इंच लाईन मारून घेतली इथून. आता नेहमी आपण दोन इंच सव्वा दोन इंच घेतो, तर या ठिकाणी बघा आतील मोंढ्यापासून या ठिकाणी तीन इंच घ्यायचे. ज्या वेळेस आपला मागील गळा बंद असतो, कटोरीचं जर माप टाकायचं असेल तर मोंढ्यात आणि कटोरीच्या मध्ये अंतर हे जास्त येतं. मग नेहमी आपण सव्वा दोन घेत असेल तर कोणाचं अडीच येईल, पावणे तीन येईल, तीन येईल, सव्वा तीन येईल, हे लक्षात घ्या आणि कटोरीला जोडून द्यायचं. आता इथं तुम्हाला पानगळा घ्यायचा आहे की गोल घ्यायचा आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, मी या ठिकाणी पानगळ्याचा आकार दिलाय. या ठिकाणी बघा आपलं माप बरोबर आहे. हा उतार पण कट करायचा, क्रॉस पट्टी, कटोरी वाढवायची.
आपल्याला ज्यावेळेस कटोरी वाढवायची असते त्यावेळेस आपल्याला मूळ कटोरीच्या साईडनी आखून घ्यायचं, त्यानंतर वाढवायची. मूळ कटोरीमध्ये आपल्याला अडीच इंच वाढवायचे असतात. हुकलुकच्या पट्टीच्या साईडला दीड इंच, इकडे एक इंच, कटोरीच्या मध्यापाशी अर्धा इंच आणि हे गळ्याला जोडून घ्यायचे. हे बघा साडेआठ, साडेआठच्या निम्मे सव्वा चार, इथून आपल्याला खाली सव्वा इंच घ्यायचे. टक्स अंतर आपलं अडीच इंच असलं पाहिजे. खाली सव्वा इंच आणि वरती सव्वा इंच घ्यायचे. आणि आपली ही कटोरी इथून टक्स अंतर इकडून सव्वा आणि इकडून सव्वा असे आपले जे अडीच इंच आपण वाढवले टक्समध्ये आपले कव्हर होतात. आता बाहीचं माप टाकते. तीन घडी आपली अडोतीस छातीसाठी छातीचा चौथा भाग साडेनऊ, इथून सव्वा तीन साडेतीन इंच खोली घ्यायची, आतमध्ये दोन इंच, दोन अडीच इंच घेतले तरी चालतं. आपलं फिटिंगचं बाही उंची जास्त आहे, राहिलेल्या भागाचे दोन भाग करायचे म्हणजे आपल्याला आकार द्यायला सोपं जातं. अशा पद्धतीने हा बॉक्स तयार होणार. या ठिकाणी बघा इथं एक इंच सव्वा इंच सोडायचे, सरळ घ्यायचं आणि बाहीचा आकार देऊन घ्यायचा. आता हा मागील बाहीचा आकार झाला, आता पुढील बाहीचा आकार. तर हे आकार देताना आपल्याला सरावानीच हा आकाराची हात बसतो. तर तुम्हाला नवीन असाल तर तुम्हाला खूप सराव करावा लागणार आहे, हे लक्षात घ्या.
दंडघेर साडेतेरा आहे, तर या ठिकाणी बघा साडेसहावरती मी मार्किंग करते आणि आपली फिटिंग मोंढा फिटिंग सोळा आहे. तर या ठिकाणी बघा बरोबर आठवरती आपला आलेला आहे आणि हे आपण अडीच घेतलेले आहे या ठिकाणी. म्हणजे मोंढ्यामध्ये चुन्या येत नाही. बाही उंची जास्त असेल तर बऱ्याच महिलांना या ठिकाणी दंडघेर मोंढ्यामध्ये बरोबर या ठिकाणी भरपूर चुन्या येतात, जिथं आपला जॉईंट होतो त्या ठिकाणी. अशा पद्धतीने दंडघेर आपला कमी पण असू शकतो, पण हे या पद्धतीने बरोबर आपलं माप आलेलं आहे. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटोरी कॉलर ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवली. ही कटोरी अशा पद्धतीने अडोतीस छातीची कटोरी कॉलर ब्लाऊजची प पेपर कटिंग आपण केली. तर आता आपण पूर्ण पेपर कटिंग बघूया की आपली कशी झालेली आहे. अशा पद्धतीने आपली अडोतीस छातीची कटोरी कॉलर ब्लाऊजची पेपर कटिंग झाली. तर तुम्हाला कशी वाटली? जे कोणी नवीन आहेत आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि आजचा व्हिडिओ कसा झाला ते मला नक्की कळवा. लवकरच ह्या कटिंगची शिलाईचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.